नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला काचेपेक्षाही ट्रान्सपरंट असे कच्च्या बटाट्याचे पापड बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. चला तर आपण लगेचच आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला बटाटे लागणार आहे. तर इथे मी कच्चे चार बटाटे घेतलेले आहे. आता तुम्हाला किती करायचे आहे ना तर पापड त्याप्रमाणे तुम्ही हे बटाटे घेऊ शकता. तर इथे मी थोडेसेच केले होते, तर चार बटाट्यांमध्येच आपल्याला हे क करायचे आहे. तर सुरुवातीला साल काढून घ्यायचे आहे आणि लगेचच इकडे पाण्यात टाकून देणार आहे. तर त्यामुळे बटाटे काळे पडत नाही. त्यानंतर लगेचच आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहे. तर हे कट करून सुद्धा बरेच लोक दळतात, पण कट केल्यापेक्षा किसणीने किसलं ना तर दळायला सोपे जातात. त्यामध्ये त्याच्या काही मिक्सरमध्ये गुठळ्या राहतात ना, म्हणून अशा प्रकारे आपल्याला हे किसणीने किसून आणि लगेचच हे सुद्धा पाण्यात टाकून घ्यायचे आहे. बटाटे जास्त वेळ राहिले तर ते काळे पडतात, म्हणून लगेच ताबडतोब पाण्यात टाकून घ्यायचे. तर सगळे बटाटे आपले आता इथे किसून झालेले आहे. आणि बघा इथे असे बटाटे किसले आहे ना, त्यातला जो स्टार्च असतो ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. म्हणजे त्यातलं जे घाण पाणी आहे ते काढून टाकायचं आणि आपल्याला दोन पाण्याने हे धुवून घ्यायचे आहे. एकदम स्वच्छ पाणी आता आपल्या बटाट्यामध्ये निघालेलं आहे. आणि त्यासाठी इथे मी रात्रभर साबुदाणे भिजत घातले होते. एक वाटीभर साबुदाणे त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे. तर मी इथे बारीक साबुदाणा घेतलेला आहे, तुम्ही जाडही घेऊ शकता. आणि आता इथे आपल्याला साबुदाणा आणि बटाट्याचा किस इथे दळून घ्यायचा आहे. तर अर्धा अर्धा आपण दळून घेऊया. आधी अर्धा दळून घेऊ आणि याचं पाण्याचं प्रमाण आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर सुरुवातीला एका मिक्सरला मी अर्धा ग्लास इथे पाण्याचा वापर केलेला आहे आणि दुसऱ्यानंतर दुसऱ्या वेळेस दळलं ना तर त्याला अर्धा, तर असा एकूण एक ग्लास सुरुवातीला एक ग्लासाचा मी वापर केलेला आहे. तर याचं स पाण्याचं प्रमाण तुम्हाला अचूक हे कळणार नाही, पण तुम्ही करत राहिला ना तर तुम्हाला आयडिया येईल. तर म्हणूनच आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. आता जे आपण दळलं बटाटा आणि साबुदाणा दळला आहे ना तो एका चाळणीने आपल्याला गाळून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं पुरणाची वगैरे चाळणी असेल ना तुमच्याकडे तर त्याने चाळून घ्या किंवा पिठाच्या चाळणीने चाळलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे जो वरती परत चोथा राहील ना तो पु-, पुन्हा एकदा मिक्सरला टाकून पुन्हा थोडंसं पाणी टाकून दळून घ्यायचं आहे. तर बघा पूर्ण आपला चोथाही बारीक झाला आहे, त्यामध्ये आता काही राहिलेलं नाही. तर पूर्ण एकदम एकसारखं आपल्याला बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला करायचं आहे त्यातच आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर जाडबुडाचं पातेलं घ्यायचं. इथे माझ्या जाडबुडाचं स्टीलचंच पातेलं आहे, तुम्ही कुठल्याही पातेल्यात करा, पण ॲल्युमिनियमच्या पातेल्यात करू, करू नका.
अल्यु अल्युमिनियम शक्यतो वापरूच नाही, पितळाच्या ता किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये आपल्याला हे करायचं आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण यामध्ये साबुदाणा आहे ना तर तो खाली लागला ना तर लगेच करपतो, म्हणून कंटिन्यू आपल्याला हे फास्ट गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे चांगलं. पण आता इथे हळूहळू आपल्याला पाणी ॲड करत चालायचं आहे, तर तुम्हाला कळेलच. तर अजिबात त्याकरता व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर पाण्याचं प्रमाण चुकलं ना तर तुमचे पापड बिघडतील. तर सुरुवातीला आपण एक ग्लास टाकलेला आहे दळायला आणि त्यानंतर इथे दोन ग्लास टाकलेले आहे. तर असं करून करून मला एकूण सहा ग्लास इथे पाणी लागलेलं आहे. तर आपण जसं जसं आपण हे मिश्रण शिजवतो ना तशी तशी आपल्याला आयडिया येते, तर कितपत आपल्याला घट्ट आणि पातळ हवं आहे, तर तुम्हाला कळेलच की कितपत आपल्याला पातळ हवं आहे. आणि गॅस मात्र इथे फास्टच आपल्याला फास्ट गॅसवरच शिजवत राहायचं आहे. आता शेवटी आपल्याला यामध्ये मीठ टाकून एकूण आपण सहा ग्लास या यासाठी वापरलेले आहे. तर तुमचे साबुदाणे बारीक जाड असतील ना त्याप्रमाणे सुद्धा तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं, म्हणून इथे मी पाण्याचं तुम्हाला परफेक्ट असं प्रमाण सांगितलेलं नाही आणि तुमचं मिश्रणसुद्धा कमी जास्त असू शकतं, त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण लागेल. आता हे मिश्रण आपलं शिजलेलं आहे. तर आता शेवटी आपल्याला यामध्ये एक मी चमचा चिली फ्लेक्स टाकलेले आहे, एक चमचा आपल्याला जिरे लागणार आहे आणि थोडीशी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. तर कलरफुल दिसण्यासाठी हे साहित्य मी इथे टाकलेलं आहे. तुम्ही प्लेनही पूर्ण व्हाईटसुद्धा करू शकता, पण हे असं टाकल्यामुळे छान असे कलरफुल दिसतात. आणि इथे गॅस लगेचच बंद करायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे पकडण्यासाठी, कारण मोठ्या भांड्यातून आपण डायरेक्ट पापड बनवू शकत नाही ना, तर हे पापड आपल्याला घरातच बनवायचे आहे. तर कुठलीही पळी घ्यायची, आपली भाजीची वगैरेची पळी असते ना ती घ्यायची आणि एक एकच पळी आपल्याला पापड टाकायचा आहे, म्हणजे पापडसुद्धा एकसारखे होतील. आणि चमच्याने थोडंसं असं फिरवून घ्यायचं आहे, फक्त हलक्या हाताने फिरवून घ्यायचं, खूप जास्त पसरवायचं नाही, कारण ते ऑलरेडी पातळच आहे ना. तर अशा प्रकारे आपले हे पापड मी पंख्याखाली घरातच बेडवर टाकले होते, तर दुपारून टाकले होते, जवळपास चार वाजले होते मला टाकण्यासाठी. तर पूर्ण रात्रभर हे मी पंख्याखालीच ठेवले होते. आणि त्यानंतर बघा सकाळी आहे दुसरा दिवस, तर बघू शकता तुम्ही पापड छान असे घरातच वाळलेले आहे. तर आता तुम्हाला मी काढून दाखवते, अजिबात तुटतसुद्धा नाही की काहीच नाही, एकदम फटाफट आपले पापड निघतात. तर अशा पद्धतीने सगळे पापड मी आता इथे परातीत काढून घेतलेले आहे. आणि थोडा वेळ याला आता उन्हात एक तुम्ही दोन तीन तास जरी उन्हात सुकवले ना तर एकदम कडकडीत वाळून जातात. म्हणजे जर वर्षभर आपल्याला साठवायचे तर त्याला एक ऊन तर कुठल्याही वाळवणाला आपल्याला द्यावंच लागतं, म्हणून एक ऊन मी याला देऊन घेतलेलं आहे बाहेर. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता तर अगदी काचेसारखे चकचकीत असे आपले हे पापड तयार झालेले आहे आणि खायला तर खूपच भन्नाट लागतात. तुम्ही हे उपवासालाही वापरू शकता, पण त्यामध्ये मी कोथिंबीर आणि जिरे टाकले आहे, तर त्यातले कुठलंही साहित्य तुम्हाला जर उपवासाला चालत नसेल ना तर ते तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल.
तर आता आपण हे तळून बघूया. तर याआधी मी तुम्हाला याचे पापडसुद्धा साबुदाणा आणि बटाट्याचे पापड कसे बनवायचे ते सुद्धा टाकलेले आहे. तर बरेचसे व्हिडिओ माझे उपवासाचे आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. तेल जास्त तापलं होतं तर सुरुवातीचा पापड थोडासा जळालेला आहे. तर आता थोडासा गॅस एकदम कमी करायचा आणि कमी गॅसवर आपल्याला हे पापड तळायचे आहे, कारण याला खूप पातळ असल्यामुळे पटकन तळल्या जातात. तेलसुद्धा खूप कमी लागतं आणि मी ओव्हनलासुद्धा भाजलेला आहे एक, तर तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपले हे पापड तयार झालेले आहे. आणि आता इथे बघा तळून दाख बघितलेले पापडसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला चुरूनसुद्धा दाखवते बघा. तर एक पापड मी भाजलेला आहे आणि बाकीचे मी तळलेले होते. तर बघा अजिबात त्याला तेलसुद्धा बिलकुल आपल्या हाताला लागलेलं नाही. तर अशा प्रकारे आपले पापड तयार झाले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी.